एका छोट्याशा गावातून राष्ट्रीय पातळीवर झेप, विश्वास निंबाळकर यांची प्रेरणादायी कबड्डी यात्रा. नेकनामपूर, बुलढाणा. बिहार राजगीर येथे नुकत्याच पार पडलेल्या खेलो इंडिया युथ गेम्स 2025मध्ये महाराष्ट्र राज्य कबड्डी संघाने दुसरा क्रमांक पटकावत रौप्य पदक पटकावले. या यशस्वी संघातील महत्त्वाचा खेळाडू ठरलेला नेकनामपूर येथील विश्वास निंबाळकर याने आपल्या दमदार कामगिरीने सर्वांचे लक्ष वेधले आहे. अवघ्या 500 लोकसंख्या असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील या लहानशा गावातून राष्ट्रीय कबड्डी क्षेत्रात झेप घेणारा विश्वास निंबाळकर याची कहाणी एक केवळ प्रेरणादायीच नाही, तर मेहनत, चिकाटी आणि वारशाचे उत्कृष्ट उदाहरण आहे. विश्वासाची खेळाची सुरुवात गावातच झाली. त्याचे वडील लखमाजी निंबाळकर हे स्वतः उत्कृष्ट कबड्डीपटू होते. त्याचप्रमाणे त्यांचे काका देखील विदर्भातील नावाजलेले खेळाडू असून त्यांनी प्रो कबड्डीमध्ये दबंग दिल्ली व पुणेरी पलटण या संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. सध्या ते स्पोर्ट्स कोट्यातून ITBP फोर्समध्ये कार्यरत आहे. हा खेळाचा वारसा विश्वासला मिळाल्याने त्याची कबड्डीमध्ये गोडी लहान वयातच लागली. विश्वासने केवळ 12व्या वर्षी कबड्डी खेळायला सुरुवात केली. त्याचे वडील त्याला गावातच सकाळी लवकर प्रशिक्षण देत. रोज पहाटे 4 वाजता उठून 20 किलोमीटर धावणे आणि 4 तासाचे कठोर प्रशिक्षण अशा शिस्तबद्ध सरावामुळे विश्वासच्या कौशल्यात लक्षणीय सुधारणा झाली. 2023मध्ये झारखंड बोकारो येथे झालेल्या सब ज्युनियर नॅशनल स्पर्धेत विश्वासने विदर्भाचे प्रतिनिधित्व करताना चमकदार खेळ खेळला. प्रशिक्षक जयवीर शर्मा यांच्या नजरेत भरल्यामुळे त्यांची निवड साई स्पोर्ट्स ऑथॉरिटी, गांधीनगर, गुजरात येथे झाली. सलग राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभाग. 2024मध्ये हैदराबाद येथे आणि 2025मध्ये हरिद्वार येथे झालेल्या ज्युनियर नॅशनल स्पर्धांमध्येही विश्वासने सातत्याने उत्तम खेळ केला. विदर्भ संघासाठी तो एक महत्त्वाचा खेळाडू म्हणून उदयास आला. नांदगाव पेठ येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत बुलढाणा जिल्ह्याच्या संघाकडून खेळताना विश्वासने तिसरे पारितोषिक पटकावले. तब्बल 12 वर्षांनंतर बुलढाणा जिल्ह्याला ही कामगिरी करता आली. यामागे विश्वासचा मोलाचा वाटा होता. सध्या विश्वास साई स्पोर्ट्स अथॉरिटी, गांधीनगर येथे उच्च दर्जाचे प्रशिक्षण घेत आहे. त्याचे अंतिम स्वप्न म्हणजे भारतीय कबड्डी संघात निवड होणे व देशासाठी खेळणे. तो आपल्या यशाचे श्रेय आपल्या कुटुंबियाबरोबरच भारतीय कबड्डी महासंघाचे महासचिव जितेंद्रसिंह ठाकूर, विदर्भ कबड्डी असोसिएशनचे सचिव अशोकराव देशमुख, सहसचिव सतीश डफले तसेच आमदार डॉ. संजय कुटे आणि विश्व हिंदू परिषदचे शेगाव शहराध्यक्ष प्रवीण मोरखडे यांना देतो. विश्वास निंबाळकर यांची कहाणी एक प्रेरणादायी यशोगाथा आहे. लहानशा गावातून प्रचंड मेहनतीच्या जोरावर राष्ट्रीय कबड्डीमध्ये झळकलेला विश्वास आता भारतीय संघाचे स्वप्न उराशी बाळगून पुढे वाटचाल करत आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्याच्या पाठीशी उभा आहे.